हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Possess. Possessचा मराठीत अर्थ चा मालक असणे, जवळ असणे, अंगी असणे, जोरदार प्रभाव पडणे, ग्रासणे, भारणे किंवा ज्ञान असणे होत आहे. Possessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He possesses 10 acres of land. दुसरा वाक्य आहे, Different workers possess different skills. तिसरा वाक्य आहे, The thief possessed stolen goods. चौथा वाक्य आहे, The teacher possessed a passion for education. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.